नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल, मिडल ईस्टमध्ये म्हणजे मध्य पूर्व देशामध्ये जो काही हाहाकार माजला आहे, तर त्या हाहाकारावर बोलण्यासाठी आज आपण हे लेक्चर कंडक्ट करतो आहे. हे इस्रायल आणि इराणमधलं जे काही प्रकरण आहे, तर या प्रकरणानं पुन्हा एकदा डोकं वर काढलं आहे. म्हणजे एक दोन दिवसापूर्वी इस्रायलनं एक ऑपरेशन केलं होतं. त्या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन रायझिंग लायन. आणि या ऑपरेशनच्या माध्यमातून इस्रायलनं 200 विमानांच्या सहाय्यानं इराणमधल्या बऱ्याचशा गोष्टी तर उडवल्यातच उडवल्यात, परंतु इराणचा जो युरेनियम इनरिचमेंट प्रोग्राम जिथं चालत होता, तर ते एक ठिकाण आहे, त्या ठिकाणाचं नाव आहे नांताज. तर हे ठिकाणसुद्धा उडवले आणि इराणमधल्या 3 मोठ्या लोकांना इस्रायलने मारले. तर त्याच्यामध्ये संपूर्ण सेना दलाची जबाबदारी सांभाळणारे जनरल महमद बाघेरी, निमलष्करी गार्डचे प्रमुख जनरल हुसेनी सलामी, बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कार्यक्रम चालवणारे जनरल आमिर अली हाजी जाहेद ह्या तिघांचा समावेश आहे. आणि हे न्यूक्लिअर इनरिचमेंट प्रोग्राम जिथं चालतो, तर हे ठिकाण तुम्हाला स्क्रीनवरचे दिसतंय. हे जे इराण दिसतंय तुम्हाला इथं, आणि हे इराणमधले हे जे स्टार दिसत आहेत, तर इस्रायलने केलेले हे हल्ले आहेत. आणि इस्रायल जर का तुम्ही या मिडल ईस्टच्या नकाशामध्ये पाहिलं, इव्हन जगाच्या नकाशामध्ये सुद्धा पाहिलं, तर हे इस्रायलचं इथं लोकेशन तुम्हाला इथं दिसतंय. एवढा छोटासा इस्रायल आहे, परंतु याने मिडल ईस्टला सळो की पळो करून सोडले. मागे एक आपण लेक्चर कंडक्ट केलं होतं, त्याच्याबद्दल आपण इस्रायल आणि पॅलेस्टाईनच्या इश्यूबद्दल बोललो होतो. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ही गाझा स्ट्रीप काय आहे, वेस्ट बँक काय आहे, इस्रायल काय आहे, पॅलेस्टाईन काय आहे आणि यांच्यात संघर्ष कशासाठी आहे, बरोबर. तर त्याच्यामध्ये आपण त्याच्याबद्दल बोललो आहे. आणि इस्रायलची जी टेक्नॉलॉजी आहे आयर्न डोमवाली, तर त्याच्याबद्दल सुद्धा मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. इस्रायलबद्दल एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला मोठी आहे की ती जगांनासुद्धा घ्यायला पाहिजे. इस्रायलची जी काही आपण त्याला काय म्हणतो, निरीक्षण करणारी जी व्यवस्था आहे किंवा ज्या गुप्तहेर संघटना आहे, तर तिचं नाव आहे मोसाद. याच्यावरती एक चित्रपटसुद्धा आलेला आहे. म्युनिच ऑलिम्पिकमध्ये जो इस्रायलच्या खेळाडूंवरती हल्ला झाला होता आणि मग मोसादने जे केलेले काही ऑपरेशन्स असतील, तर तुम्ही ते पाहिलं असेल. न विसरता तो चित्रपट पहा की मोसाद कसं काम करते, नक्की काय करते आणि तिची पॉवर किती आहे, याची तुम्हाला एक कल्पना येऊ शकते. तर या ऑपरेशन रायझिंग लायनमध्ये मोसादचा सक्रिय सहभाग होता. 200 एरोप्लेननी या जवळजवळ इराणमध्ये 8 ते 10 स्थळांवरती हल्ला केलेला आहे आणि 3 महत्त्वाच्या व्यक्तींचा सुद्धा तिथं खून केलेला आहे किंवा त्यांना मारलेला आहे. आता इस्रायलच्या या ऑपरेशनला काउंटर करण्यासाठी म्हणून इराणने सुद्धा ऑपरेशन 2 प्रॉमिस 3 या नावाचं ऑपरेशन लॉन्च केलेलं आहे आणि इस्रायलमधल्या बऱ्याचशा शहरांवरती सुद्धा त्यांनी हल्ला केलेला आपल्याला दिसून येतंय. ह्या इस्रायलने ऑपरेशन रायझिंग लाईनमध्ये 200 विमानांचा वापर केला आहे. इराणमधील 100पेक्षा जास्त स्थळांवरती इस्रायलने हल्ला केला आहे त्याच्यामध्ये सामरिक पायाभूत सुविधा आणि महत्त्वाच्या व्यक्तींचा खून असा हा इस्रायलचा कार्यक्रम होता. याचं कारण देताना बेंजामिन नेतन्याहू जे आहेत तर यांनी एक स्टेटमेंट वापरलं आहे, इराणकडून संभाव्य अणुबॉम्बचा धोका टाळण्यासाठी हा जो हल्ला आहे तर तो हल्ला आम्ही इराणवर केला आहे असं नेतन्याहू यांनी स्टेटमेंट देताना म्हटलेलं आहे. म्हणजे इराकबरोबर 1980च्या दशकात झालेल्या युद्धानंतर इराणवर झालेला हा पहिलाच सर्वात मोठा हल्ला आहे. जीवितहानी, वित्तहानी आणि जवळजवळ इराणचं कंबरडं मोडलंय असं आपण म्हणू शकतो. जर का थोडंसं इतिहासात जाऊन पाहायचं झालं तर इराण आणि इस्रायल यांच्या संघर्षाची कारणं काय आहेत याच्यावर जर का थोडीशी नजर टाकली तर ह्याची थोडीशी आपल्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहायला मिळते. पहिलं महत्त्वाचं कारण आहे, ह्याचा ऐतिहासिक संदर्भ जातो 1979ला इराणी क्रांती झाली होती, इराणमध्ये क्रांती झाली होती आणि या क्रांतीपासूनच इराण आणि इस्रायलमधले संबंध आहेत तर त्याच्यामध्ये थोडीशी कटुता निर्माण झाल्याचं आपल्याला दिसतं की ज्यामुळं शहाच्या राजवटीत इस्रायलचा जवळचा मित्र असलेल्या इराणचं रूपांतर इस्रायलची उघडपणे दुश्मनी असणाऱ्या इस्लामिक प्रजासत्ताकात आपल्याला झाल्याचं दिसतं. हे पहिलं कारण, ऐतिहासिक संदर्भ आपल्याला तिथं सापडतो. दुसरं कारण आहे धार्मिक आणि वैचारिक फरक आहे यांच्यामध्ये, बरोबर. इराण हे शिया इस्लाम धर्माचं शासित इस्लामिक प्रजासत्ताक आहे, म्हणजे इस्लामिक राष्ट्र आहे इराण. तर इस्रायल हे प्रामुख्याने ज्युइश राष्ट्र आहे, बरोबर. ह्या मिडल ईस्टमध्ये पाहिलं गेलं तर सगळ्यात जास्त तुम्हाला इस्लाम धर्माचा प्रभाव जाणवतो आणि हे जे तुम्हाला दिसतंय इस्रायल, तर इस्रायल हे मात्र ज्युइश राष्ट्र आहे. आणि या दोन देशांमधील धार्मिक आणि वैचारिक फरक हा जो फरक आहे, हा जो डिफरन्स आहे, तर याच्यामुळं परस्परांमध्ये संशय आणि वैर वाढत गेलं आणि त्याची प्रचिती म्हणजे हे हल्ले आहेत. तिसरं एक कारण आहे इस्रायल पॅलेस्टाईन संघर्ष. याच्याबद्दल एक मोठं लेक्चर आपण घेतलेलं आहे. तर ह्या इस्रायल पॅलेस्टाईन संघर्षामध्ये इराण हा पॅलेस्टाईनी लोकांना किंवा पॅलेस्टाईनला सपोर्ट करणारे कट्टर समर्थक आहे. कोण? इराण. त्याच्यामुळंच इस्रायलला इराणबद्दल दुहित निर्माण झालं की बाबा हा आपला काही सपोर्टर नाही आहे. आता ज्यामध्ये हमास आणि हिजबुल्लासारख्या अतिरेकी गटांना इराण जे आहे तर ते पाठिंबा देते, ओके. आणि हमास आणि हिजबुल्ला ह्या ज्या दोन संघटना आहेत तर इस्रायल यांना काय म्हणते, दहशतवादी संघटना म्हणते. पॅलेस्टाईनच्या दृष्टीनं किंवा इराणच्या दृष्टीनं हमास आणि हिजबुल्ला जे आहेत तर ह्या क्रांतिकारी संघटना आहेत, या दहशतवादी संघटना नाही आहेत इराण आणि पॅलेस्टाईनच्या मतानुसार. परंतु इस्रायलच्या मतानुसार हमास आणि हिजबुल्ला ह्या दोन ज्या आहेत तर हे अतिरेकी गट आहेत, ह्या अतिरेकी संघटना आहेत आणि यांना इराण सपोर्ट करत असल्यामुळं इस्रायलनी उघड उघड इराणबरोबर शत्रुत्व स्वीकारलेलं आहे, बरोबर. चौथं कारण आहे भूराजकीय स्पर्धा, जिओपॉलिटिकल कॉम्पिटिशन. इराण आणि इस्रायल हे मध्य पूर्वेतील प्रभावासाठी स्पर्धा करणारे प्रादेशिक प्रतिस्पर्धी आहेत. म्हणजे दोन्ही मध्य पूर्वमधले देश आहेत आणि ह्या दोन्ही देशांना वाटतं की या मध्य पूर्वेमध्ये आपलं वर्चस्व निर्माण व्हावं. जिओपॉलिटिकल स्पर्धा सगळ्यात घातक असते, बरोबर. भारत आणि शेजारच्या राष्ट्रांमध्ये सुद्धा, चीनसारखे राष्ट्रसुद्धा जिओपॉलिटिकल स्पर्धेसाठी धडपड करत आहेत. परंतु हिंदी महासागरावरती वर्चस्व स्थापित करण्यासाठी भारताच्या बाजूनं जे काही प्रयत्न होत आहेत तर ते अनन्यसाधारण आहेत. त्याच्यामुळं आपल्या म्हणजे आशियामध्ये भारताचं वर्चस्व आहे तर ते अजूनपर्यंत टिकून राहिलेलं आहे. बघा आता ह्या मध्य पूर्वेमध्ये ही दोन रिजनल कंट्रीज आहेत मध्य आशियामधले, बरोबर, सॉरी मध्य पूर्व आशियामधले, आणि यांच्यामध्ये जो कॉन्फ्लिक्ट चालला आहे तर तो जिओ पॉलिटिकल कॉन्फ्लिक्टसुद्धा आहे. म्हणजे सिरिया आणि येमेनमधील जे त्यांचं काही गृहयुद्ध होतं तर या विविध प्रादेशिक संघर्षामध्ये त्यांचं परस्पर विरोधी हितसंबंधसुद्धा इथं आपल्याला पाहायला मिळतात. इराण अनुक्रमे असद राजवट आणि हुती बंडखोरांना पाठिंबा देत आहे, तर इस्रायल या देशांमध्ये इराणी प्रभावाला विरोध करत आहे. म्हणजे इराण काय करत आहे, सिरिया आणि येमेनमध्ये असद आणि हे जे हुती बंडखोर आहेत तर यांना पाठिंबा देत आहे, आणि इस्रायल काय करते, सिरिया आणि येमेनमध्ये जो इराणचा प्रभाव आहे तर त्या इराणच्या प्रभावाला विरोध करण्याचा प्रयत्न करते. येते का लक्षात? हे लक्षात ठेवा, हे जास्त महत्त्वाचं आहे. आता पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे Syria, Yemen, Iran, Israel यांचं लोकेशन वगैरे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे अणुकार्यक्रम, बरोबर. न्यूक्लिअर प्रोग्राम जो आहे तर तो एक महत्त्वाचा घटक आहे. इस्रायल इराणच्या अणुकार्यक्रमाकडे एक चिंतेचा विषय म्हणून पाहत आहे. आणि आत्ता मी तुम्हाला सांगितलं, हे जे तुम्हाला ठिकाण दिसतंय नांतनाज, हा इराणचा युरेनियम इनरिचमेंट प्रोजेक्ट या ठिकाणी कार्यरत आहे आणि हेच स्थानच इस्रायलने उडवले. आणि यांनी कारण काय दिलंय, इराणकडून संभाव्य अणुबॉम्बचा धोका टाळण्यासाठी इस्रायलने हा हल्ला केला आहे. That's it. म्हणजे जर का उद्या इराणकडं अणुबॉम्ब आला, म्हणजे असेलच त्यांच्याकडं, आणि जर का त्याचा वापर इस्रायल विरुद्ध केला तर इस्रायलचं नामोनिशाण मिटू शकते. एकतर एक फक्त ते स्ट्रीप आहे इस्रायल म्हणजे, आणि तो इस्रायलला इराणकडून असणारा अणुधोका टाळण्यासाठी म्हणून आपण हल्ला केला आहे असं इस्रायलनं स्पष्टीकरण दिलेलं आहे. इस्रायल हा इराण अणुकराराचा जोरदार टीका करणारा देश आहे आणि त्याने इराणच्या अणुक्रियाकलापांमध्ये व्यत्यय आणण्यासाठी काही गुप्त कारवायासुद्धा आपल्याला केल्याचं दिसतंय, बरोबर. हा एक इस्रायल आणि इराणमधील संघर्षाचं एक कारण असू शकतं. त्याच्यानंतर प्रॉक्झी संघर्ष. आता प्रॉक्झी संघर्ष म्हणजे काय, छुपेवार. आता बघा, छुपेवार म्हणजे काय असतं की इस्रायल इराणमध्ये काहीतरी छुप्या पद्धतीने करेल किंवा इराण इस्रायलमध्ये काहीतरी छुप्या पद्धतीने करेल, हे असे प्रॉक्झी वार जे आहेत तर ते चालू राहतात. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर लेबनॉनमधील हिजबुल्ला, इराकमधील शिया मिलिशियांना इराणचा पाठिंबा आहे आणि इस्रायलला हा धोका मानला जातोय. ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर प्रादेशिक शक्ती, ओके, रिजनल पॉवर मोबिलिटी जे आहे, मध्यपूर्वेतील शक्ती संतुलन एका बाजूला इराण आणि त्याचे सहयोगी देश आणि दुसरीकडे इस्रायल आणि त्याचे सहयोगी देश, अशी आपल्याला स्पर्धा पाहायला मिळते. म्हणजे मध्यपूर्व या देशांमध्ये एका बाजूला इराण आहे आणि इराणला सपोर्ट करणारे देश आहेत आणि एका बाजूला इस्रायल आहे आणि इस्रायलला सपोर्ट करणारे देश आहेत. आता याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अमेरिका काय करते ते पाहणं गरजेचं आहे, कारण अमेरिकेचा रोलसुद्धा इथं आपल्याला महत्त्वाची भूमिका पार पडत असल्याचं आपल्याला दिसतंय. तर आलं लक्षात, हे होतं इस्रायल आणि इराणमधल्या संघर्षाची कारणं. आता याचे परिणाम काय होतील जगावरती आणि याचे परिणाम काय होतील भारतावरती आणि इस्रायल आणि शेजारच्या प्रदेशामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी कुठले वेगवेगळे प्रयत्न करण्यात आले, तर त्याच्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती घेऊया. हा जर का तुम्ही मॅप पाहिला तर हा मॅप आहे मध्य आशियाचा, सॉरी मध्यपूर्व मिडल ईस्टचा हा मॅप आहे. इथं बघा, इथं येमेन आहे, ओमन, सौदी अरेबिया, इथं तुम्हाला इराण दिसतंय, Iraq, Syria, Turkey, Jordan, Egypt आणि इथं थोडासा एक आडवा दिसतोय का, तो आहे इस्रायल. एक मिनिट, मी पेन बदलतो तर तुम्हाला दिसेल ते. ओके, जस्ट 1 मिनिट. हां, इथं जे तुम्हाला दिसतंय का, इथं थोडासा ग्रीन कलरचा, तर तो आहे इस्रायल. एवढा छोटा देश ह्या एवढ्या मोठ्या इराणला गुडघ्यावर टेकायला लावतोय. इथे का लक्षात? ओके, मोसाद आणि इस्रायलची ह्या ज्या काही छोट्या छोट्या काय म्हणतो आपण त्याला गुप्तहेर संघटना आहेत. म्हणजे विचार करा की इराणमधल्या ज्या 10-12 ठिकाणावरती 200 विमानांच्या सहाय्यानं इस्रायलने हल्ला केला आहे, ती स्थानं ह्यांना माहीत कशी झाली असतील, हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय असल्याचं आपल्याला दिसतंय. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इस्रायल इराण संघर्षाचा जगावर काय परिणाम होऊ शकतो. पहिला परिणाम आहे प्रादेशिक संघर्षात वाढ होऊ शकते. म्हणजे हे जर का संघर्ष असे चालू राहिले तर हे जे देश आहेत हे सुद्धा उद्या इराण किंवा इस्रायलच्या बाजूने डिवाईड केले जातील. आणि मग जी मी तुम्हाला मगाशी सांगितलं की प्रादेशिक रिजनल सत्ता वाढवण्यासाठी जी मोबिलिटी निर्माण होऊ शकते, इराणच्या बाजूचे देश आणि इस्रायलच्या बाजूचे देश यांच्यामध्ये वैरत्व वाढण्याची शक्यता आहे. हे एक परिणाम होऊ शकतो. दुसरा परिणाम होऊ शकतो तेल पुरवठ्यावरती परिणाम. इराण हा ओपेकमधील सर्वाधिक मोठा तिसरा तेल उत्पादक देश आहे आणि भारत दररोज 2 बिलियन काय म्हणतो आपण त्याला ऑइल जे आहे, टनाचं ऑइल जे आहे, तर भारत या देशांकडून या Gulf of Strait of Hormuz इथून आयात करतोय. ओके, आणि जर काही इथं काय झालं तर भारताच्या इकॉनॉमीवरती सुद्धा परिणाम होऊ शकतात. त्याच्यामुळं तेल पुरवठ्यावरती, जगाच्या तेल पुरवठ्यावरती परिणाम होऊ शकतो. दुसरं कारण, दुसरा परिणाम. तिसरा परिणाम होऊ शकतो महागाई आणि भांडवल प्रवाहात बदल होऊ शकतात. जर का एखाद्या देशाला तेलाचा कमी पुरवठा झाला, ऑब्व्हियसली इतर जो देशाचा खर्च आहे तर तो ऑइलवरती शिफ्ट केला जाईल आणि त्याच्यामुळे ऑब्व्हियसली देशातली महागाई वाढेल आणि भांडवलाचा जो प्रवाह आहे, कॅपिटलचा जो फ्लो आहे तर त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. हा एक तिसरा परिणाम आहे जगावर.
जगावरचा चौथा एक परिणाम होऊ शकतो, व्यापार आणि प्रवास विस्कळीत होण्याची शक्यता आहे. हा लाल समुद्र आहे, हा गल्फ ऑफ ओमन आहे, हा अरेबियन सी आहे, पर्शियन गल्फ आहे. इथून जो जागतिक लेवलला जो ट्रॅव्हल होतोय, जो प्रवास होतोय किंवा जो व्यापार होतोय, तर हा विस्कळीत होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याच्यामुळं इराण आणि इस्रायलमधला संघर्ष मिटवणं खूप गरजेचं आहे. अजून एक काय, भारतावरती काय परिणाम होऊ शकतो? एक पहिला परिणाम भारतावरती होऊ शकतो आर्थिक परिणाम. तेलाच्या किमती वाढतील आणि भारत सरकारचा जो इतर गोष्टींवरचा जो खर्च आहे तर तो शिफ्ट होऊ शकतो तेलावरती, त्याच्यामुळं ऑब्व्हियसली आर्थिक परिणाम होऊ शकतात. दुसरा आहे डायस्पोरा. आता या देशांमध्ये, ह्या मिडल ईस्टमधल्या देशांमध्ये बरेचसे भारतीय लोक काम करत आहेत, बरोबर, इंडियन डायस्पोरावाले, तर ते इथं काम करत आहेत, त्याच्यामुळे ते मे बी त्यांच्या रोजगारावरती प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. कनेक्टिव्हिटीचा एक प्रश्न आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे व्यापार आणि प्रवास या बऱ्याचशा इथं मेडिटेरेनियन सी असेल, ओके, इथं काळा समुद्र, कॅस्पियन सी, इथं रेड सी आहे, इथून बराचसा जगाचा प्रवास किंवा व्यापार होतोय. ही कनेक्टिव्हिटी जर का बंद झाली तर याचा परिणाम डायरेक्टली इनडायरेक्टली भारतावरती सुद्धा होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर डिप्लोमॅटिक काही चेंजेस होऊ शकतात, कारण जर का या देशांमध्ये अस्थिरताच निर्माण झाली तर भारताला सुद्धा याचा वाईट परिणाम जो आहे तर तो सहन करायला लागण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे डिप्लोमॅटिक चॅलेंजेससुद्धा भारतासमोर निर्माण होऊ शकतात. हे भारतावरती परिणाम होण्याची शक्यता आहे. ओके, हे इस्रायल इराण संघर्षामुळं. आता बघा, इस्रायल म्हणजे इथं जो तुम्हाला छोटा इस्रायल दिसतोय, तर इस्रायल आणि शेजारी प्रदेशात शांततेसाठी काही प्रयत्न केले गेलेत. म्हणजे आत्ता नाही प्रयत्न केले गेले, अगदी 80-90च्या दशकापासून हे प्रयत्न केले जातात. त्याच्यातला पहिला प्रयत्न जो आहे तर त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. पहिला कुठला प्रयत्न आहे? ओस्लो अकॉर्ड्स, अकॉर्ड्स म्हणतात, अकॉर्ड्स, ACCORDS, accords 1993ला अमेरिकेकडून करण्यात आला होता इस्रायल आणि पॅलेस्टाईन संघर्षावरती मात करण्यासाठी. परंतु तो संघर्ष अजून तर काय मिटलेला आपल्याला दिसत नाही आहे. एकतर इस्रायल आणि पॅलेस्टाईनची लढाई का आणि कशासाठी आहे याची जर का तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर आपल्याच यूट्यूब चॅनलवरती ते लेक्चर अपलोड केलेलं आहे, तर ते न विसरता पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्याची लिंक देतोय, बरोबर. तर इस्रायल आणि पॅलेस्टाईनमधले संघर्ष मिटवण्यासाठी अमेरिकेकडून ऑस्लो अकॉर्ड्स करण्यात आला होता 1993मध्ये, बरोबर, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे अब्राहम अकॉर्ड 2020मध्ये इस्रायल, UAE, Bahrain यांच्यात अमेरिकेच्या मदतीनं या करारावरती सहाय्य करण्यात आल्या होत्या या प्रदेशातील शांततेसाठी, परंतु ते सुद्धा सक्सेसफुल झालेलं नाही. म्हणजे तात्पुरतं त्याला यश मिळालं, परंतु नंतर जे आहे तर त्याचे वेगळे परिणाम झाल्याचं आपल्याला दिसतं आणि इस्रायलने पुन्हा एकदा इराणवरती अटॅक केल्याचं दिसतं. मधले जे देश आहेत, उदाहरणार्थ सौदी असेल, इराक असेल, सिरिया असेल, येमेन, ओमेन, हे टर्की बिर्की, यांना या देशांमध्ये बिनाकामाची अस्थिरता माजायला लागली या दोन देशाच्या संघर्षामुळे. त्याच्यानंतर आहे I2U2, India, Israel, USA आणि UAE या चौघांनी एकत्र येऊन ऑक्टोबर 2021मध्ये या I2U2ची निर्मिती केली. कशासाठी करण्यात आली होती निर्मिती? Maritime security, पायाभूत सुविधा आणि वाहतूक याच्यामध्ये विस्कळीतपणा निर्माण होऊ नये याच्यासाठी I2U2 India, Israel, USA आणि UAE या चार देशांनी एकत्रित येऊन या युतीची निर्मिती केली होती ऑक्टोबर 2021मध्ये. म्हणजे बघा, भारताने नेहमी इतर देशांपेक्षा वेगळेपणाचा दृष्टिकोन स्वीकारलेला आपल्याला दिसतो. कारण भारताचं मत काय आहे की जगात सर्वत्र शांतता माजावी, युद्ध कुठल्याही देशात होऊ नये, कुठल्याही मानवजातीला धोका निर्माण होऊ नये, हे लक्षात ठेवा, हे भारताचं आहे. अलिप्ततावादी चळवळीचा सुद्धा इथं परिणाम तुम्हाला झाल्याचं दिसतंय. बऱ्याचशा देशाला म्हणजे ह्या मिडल ईस्टमधल्या बऱ्याचशा देशाला भारताने मानवतावादी मदतसुद्धा केलेली आपल्याला दिसते. आणि इस्रायल आणि शेजारील प्रदेशात शांततेसाठीचा चौथा प्रयत्न होता अरब पीस इनिशिएटिव्ह, हा सौदी अरेबियाचा पुढाकार होता 2002मध्ये. एवढे 5-6 उपक्रम करूनसुद्धा इस्रायल आणि शेजारच्या प्रदेशात आजही तुम्हाला शांतता नांदत नसल्याचं दिसतंय. म्हणजे हे इस्रायलचा इराणवरचा हल्ला आणि इराणने त्याला काउंटर केलेला हल्ला यामुळं हे जे मधले देश आहेत किंवा मिडल ईस्टमधले देश आहेत तर या देशांमध्ये अस्थिरता निर्माण व्हायला लागलेली आहे. त्याच्यामुळंच शेजारचे देश आणि इवन अमेरिकेचा रोल जो आहे तर या पूर्ण प्रदेशामध्ये महत्त्वाचा रोल असल्याचं दिसतंय. अमेरिका नेहमीच इस्रायलच्या बाजूने राहिली, जरी ती असं वरवर वाटत असेल की ती तटस्थ आहे तरी ती इस्रायलचा मोठा सपोर्ट, इस्रायलला मोठा सपोर्ट तुम्हाला अमेरिकेचा असल्याचं दिसतंय. तर अशा रीतीनं मिडल ईस्टमधल्या ह्या अशांततेची कारणं आणि इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्षाची कारणं, जगावर आणि भारतावर त्याचे काही परिणाम होऊ शकतात आणि इस्रायल आणि शेजारील प्रदेशात शांततेसाठी आजपर्यंत कुठले प्रयत्न करण्यात आलेले आहेत तर याच्याबद्दल माहिती देणारं हे एक छोटंसं लेक्चर होतं. याच्याबद्दल तुम्हाला अजून काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन्स, सजेशन्स असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या प्रश्नाची उत्तरं आपण देण्याचा प्रयत्न करूया. बघा, लक्षात ठेवा, आता सगळ्यात महत्त्वाचं काय, इथं तुम्हाला पाकिस्तान दिसतोय आणि इथं भारत आहे. म्हणजे हे इराण आणि हे भारताचं कनेक्शन हे खूप जवळचं आहे. त्याच्यामुळं इराणमध्ये शांतता राहणं किंवा शांतता असणं खूप गरजेचं भारताच्या दृष्टीनं आहे. बरोबर येते का लक्षात? समजलं? That's it. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, इराणमध्ये शांतता का राहावी हे भारताच्या दृष्टीनं का महत्त्वाचं आहे. इराणमध्ये एक बंदर आहे, चाबहार नावाचं बंदर आहे, बरोबर. आता बघा, आता मध्य आशियामध्ये जर का जायचं असेल, ओके, म्हणजे वरतीकडं हे Turkmenistan, Uzbekistan, Kazakhstan, Kyrgyzstan, okay, हे नॅचरल रिसोर्सचे खूप मोठे स्रोत आहेत आणि भारताला ते एनर्जी सोर्स हवे आहेत, बरोबर. आणि जर का भारताला मिडल ईस्टमध्ये जायचं असेल तर इराणमध्ये एक बंदर आहे चाबहार. चाबहार पोर्टचं डेव्हलपमेंट भारत करते, बरोबर.
आणि इराण हा मध्य आशियामध्ये जाण्यासाठी भारतासाठीच एक मार्ग आहे. कसा काय तुम्हाला सांगतो. तुम्ही भारतातून निघाल, मग इराणच्या चाबहार पोर्टमध्ये जाल, इराणच्या चाबहार पोर्टमधनं म्हणजे इराणमध्ये घुसून मग तुम्ही अफगाणिस्तानमध्ये जाल, अफगाणिस्तानमध्ये घुसून तुम्ही मग मध्य आशियामध्ये प्रवेश कराल. त्याच्यामुळं अफगाणिस्तानमध्ये तालिबानची राजवट असूनसुद्धा भारताने अफगाणिस्तानबरोबरचे संबंध सुधारण्याला प्रेफरन्स दिलेला आहे. त्यामुळं इराणमध्ये जर का अस्थिरता निर्माण झाली किंवा इराणला जर का धोका निर्माण झाला तर त्याचे परिणाम भारतावरती अतिशय धोकादायक पद्धतीने होऊ शकतात. कारण इराणचं बंदर जर का बंद झालं तर भारताला पाकिस्तानला जो काउंटर करायचा आहे तर तो इराणच्या माध्यमातून, पाकिस्तानमधलं जे ग्वादार पोर्ट आहे तर ते चीन डेव्हलप करते आणि याला काउंटर म्हणून इराणमधलं जे चाबहार पोर्ट आहे तर ते भारत डेव्हलप करते. इराणमध्ये जर का अस्थिरता निर्माण झाली तर आपल्याला चाबहार पोर्टचा ॲक्सेस जो आहे तर तो मिळणार नाही आहे. जर का त्या चाबहार पोर्टचा आपल्याला ॲक्सेस मिळाला नाही आहे तर मध्य आशियामधले जे एनर्जी सोर्स आहेत तर ते भारतापर्यंत पोहोचणार नाही आहेत आणि जर का एनर्जी सोर्स भारतापर्यंत पोहोचले नाही आहेत तर त्याचे वाईट परिणाम भारतावरती होऊ शकतात. त्याच्यामुळं भारताला इराणमध्ये शांतता हवी आहे. त्याच्याचमुळं भारताच्या राष्ट्रप्रमुखांनी म्हणजे पंतप्रधानांनी इराण आणि इस्रायलला शांततेचं आवाहन केलेलं आहे. तसे तर इराण आणि इस्रायल हे दोन्ही देश भारतासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळं ह्या दोन्ही देशांमध्ये शांतता नांदावी किंवा शांततेसाठी भारत या दोन्ही देशांना समर्थन करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर या सगळ्या गोष्टी होत्या ह्या मध्य आशिया असेल आणि मध्य पूर्व देशांमधल्या, याच्याबद्दल एक छोटंसं लेक्चर होतं. हे लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. कुठला भाग समजला नसेल, काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याशिवाय आपल्या चॅनलवरती इतर जे काही इनिशिएटिव्ह सुरू आहेत तर त्याचा एक्सपिरियन्स घ्या. लेक्चर कसे वाटतात नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.